आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शत प्रतिशत भाजप हा आमचा नारा असून तिन्ही विधानसभा भाजपनं लढाव्यात ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे, असं मत राजन तेलींनी व्यक्त केलंय.
मी पहिल्यांदाच सांगितलं, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे दोन वेगळे पक्ष आहेत. आमच्या पार्टीने नारा काय दिला आहे की शतप्रतिशत भाजपा, उमेदवार वगैरे हा नंतरचा विषय. हा शतप्रतिशत भाजपा करणे हा नारा दिला असल्यामुळे गाव पातळीवर आमचे लोक त्या ठिकाणी काम करतायत. सोळा आणि सतराला नागपूरला पण बैठक आहे. आमच्या सातत्याने बैठका, म्हणजे मला वाटतं की आठवड्यातनं किमान दोन तीन वेळा तरी बैठका, ऑनलाईन तरी बैठका या ठिकाणी होतात. राज्याचे वरिष्ठ लोक आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे आमची पुढची वाटचाल असते. म्हणजे आपण बघितलं मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडचे जे रिझल्ट आले, बऱ्याच लोकांचे अंदाज चुकले. याचं कारण की संघटनेची बांधणी, त्यावेळी त्यांना जे काय म्हणायचं ते म्हणत असतील, आपल्या कार्यकर्त्यांचा काय जे कार्यकर्ते आहेत त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी म्हणत असतील. आमचं म्हणणं, आमचे कार्यकर्ते काय सांगतात की तिन्ही विधानसभा या भारतीय जनता पक्षाने कमळ निशाने लढल्याच पाहिजेत, लढल्याच, आणि लोकसभा सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे वरती जरी आघाडी असली तरी शेवटी दोन पार्टी वेगळ्या असल्यामुळे आमच्या पार्टीच्या लोकांचा, आता बघा आमच्याकडे प्रांताध्यक्ष आले, दोन हजार चोवीसचे निवडणूक प्रमुख ते इकडे या कार्यालयात आले, त्यामुळे त्यांच्या जरी फेऱ्या वाढल्या, राज्य गोवा राज्याचे मुख्यमंत्री इकडे आले, त्याच्यामुळे पार्टी आपल्या स्तरावर आपल्या लोकांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी, पूर्णपणे सहकार्य करण्यासाठी आज सगळं करते. आता पार्टी आता बघा इकडे पालकमंत्र्या माध्यमातून आम्ही सगळ्या गावागावात पैसे दिलेत. आता परत डीपीडीसी यादी वेगळी गेली, परत ग्रामविकास मंत्र्याने वेगळे पैसे दिले पंचवीस पंधरा मधून, परत आमच्या बावनकुळे साहेबांनी वेगळे पैसे दिले. ते पार्टी शंभर टक्के ज्याही पार्टीला रिझल्ट दिसतात की आता एवढ्या ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाकडे आहेत, एवढ्या खाली सगळे भारतीय जनता पक्षाकडे आहेत, त्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना पण वाटतं की इथल्या सगळ्या सीट ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्षाने लढाव्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.